भगवान की जय, गुरु शंकराचार्य जी की जय. ज्ञानाईचा सगळा ग्रुप, ज्याला प्रथम दर्शन मंदिर असं म्हटलं जातं, म्हणजे बद्रीनाथाला जाताना सगळ्यात अगोदर लागणारं मंदिर म्हणजे नरसिंह मंदिर किंवा याला जोशी मठ असं म्हटलं जातं. याच जोशी मठामध्ये जगद्गुरु शंकराचार्यांची तुम्ही आता गादी बघितली आहे. समोर जे हेमाडपंथी मंदिर पाहताय, हे मंदिर त्याच्या मागे असणारा जो पर्वत आहे, काय खूप पुण्याई वाटतं बघा. जी पर्वत आपण पुराणांमध्ये वाचतोय, थोरा मोठ्यांकडनं त्यांची नावं आपण श्रुत केली होती, तो गंधमादन नावाचा पर्वत आणि त्या पर्वताच्या मुखारविंदावरती असणारं हे नरसिंहाचं मंदिर. आता भगवंत ज्या वेळेला अवताराला येतो, कारण भगवंत अजय, अज म्हणजे त्याला जन्मही नाही मरणही नाही, आणि असा असणारा भगवंत सहा पद्धतीने अवताराला येतो. अंश, अंशांश, आवेश, कला, पूर्ण आणि पूर्णोत्तम. याच्यापैकी आवेश हा नरसिंह अवतार आहे. कशासाठी घेत? विदारुणी दैत्य प्रेमपाना पाजिला, असं भक्त प्रल्हादासाठी भगवंतांनी घेतलेला हा आवेश स्वरूपामधला दशावतारापैकी एक अवतार. आणि हे ते ठिकाण आहे की अवतार घेतल्यानंतर नरसिंहाचं जे उग्र स्वरूप होतं ते कुणालाही सौम्य करता आलं नव्हतं. ते फक्त ज्याच्यासाठी अवतार घेतला होता त्याच्याकडनंच ते सौम्य होणार होतं. म्हणजे भक्त प्रल्हादाच्या आणि त्यांचं असणारं रौद्र रूप, क्रूर रूप हे इथं सौम्य केलं, म्हणून हे नरसिंह मंदिर. आतमध्ये मंदिराच्या मध्यभागामध्ये प्रत्यक्ष भगवंत नरसिंह विराजमान आहेत. नरसिंह भगवंताच्या उजव्या बाजूला प्रत्यक्ष राम दरबार आहे, त्याच्या डाव्या बाजूला प्रत्यक्ष बद्री विशाल भगवान. ज्या वेळेला शीतकालीन असते त्यावेळेला इथं त्यांची प्रत्यक्ष पूजा अर्चा सगळ्या विधी इथं होतात. बद्री विशाल भगवान, त्याच्या बरोबर कुबेरजी, त्याच्यासोबत उद्धवजी, अशा पद्धतीनं सगळ्या समस्त दरबार आतमध्ये मंदिरामध्ये आहे. ज्ञानाईनं सगळ्यांचं दर्शन व्यवस्थित लक्ष देऊन घ्यायचं आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम. त्यांची पॅन्ट दाखवायची मला.